सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. वसुबारसपासून दिवाळीला सुरुवात होते आणि 22 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनला विशेष महत्त्व असते. तर ह्या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची अतिशय महत्त्वपूर्ण सेवा आणि स्वामी महाराजांची अभिषेक करून पूजा कशी करायची, अगदी सोपी पूजा आपल्या घरामध्ये स्वामींची कशी करायची आणि कोणत्या अशा प्रभावी सेवा करायच्या आहेत की ज्या सेवेचं फळ आपल्याला त्वरित मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की दिवाळी आणि लक्ष्मीपूजन हे जे 2 दिवस असतात ते खूप महत्त्वपूर्ण असतात आणि ह्या 2 दिवसांमध्ये आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची विशेष सेवा करायची आहे. तर बघा, आपण प्रत्येक स्वामी भक्त आहोत आणि आपण स्वामी भक्त म्हटल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती ही नक्कीच असणार. आता जर नवीन स्वामी सेवेकरी माझा जर व्हिडिओ बघत असतील तरीसुद्धा त्यांनी अशाच पद्धतीनं आपल्या घरामध्ये सेवा पूजा हे करायचे आहे आणि जुने स्वामी सेवेकरी असतील त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं आपल्याला सेवा आणि पूजा करायची आहे. दिवाळी आणि लक्ष्मीपूजन हे ज्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये खूप घाई गडबड असते, त्यामुळे आपल्याला जास्त करून सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही. त्यासाठीच अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची सेवा पूजा घरामध्ये कशी करता येईल कमी वेळामध्ये, याविषयी सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. तर तुम्हाला सांगते, आता बघा, दिवाळी 22 ऑक्टोबरला दिवाळी आहे. दिवाळी दिवशी आपल्याला काय करायचं, दिवाळी दिवशी आपण जेव्हा सकाळी लवकर उठतो त्यावेळेला आपल्या अंगणामध्ये आपल्याला छोटे का होईना रांगोळी काढायची आहे. त्या दिवशी आपल्याला हुंबऱ्यांचं पूजन हे हळदीचं लेपन करून हुंबऱ्यांचं हुंबरटा जो आहे तो हळदीचं लेपन करून पूजन करायचं आहे. हुंबऱ्यावर सुद्धा आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची आहे, हुंबऱ्यांची सुद्धा हळदी कुंकू लावून पूजन करायचं आहे. तर आता आपल्या घरामध्ये मूर्ती असेल, आता आपण एक स्वामी भक्त आहोत आणि ज्या स्वामी भक्तांच्या घरामध्ये मूर्ती असेल त्यांनी मूर्तीवर अभिषेक करून पूजा कशी करायची ह्याविषयी प्रथम सांगते. तर दिवाळी, लक्ष्मीपूजन हे खूप महत्त्वाचे सण आहेत. आपल्याला इतर वेळेला स्वामींवरच्या मूर्तींवर अभिषेक करणं शक्य होत नाही जॉबमुळं, घरकामामुळं, तरीसुद्धा आपण विशेष अशा दिवशी तरी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करणं खूप आणि खूप गरजेचं आहे. तुम्ही वेळात वेळ काढून तुम्हाला अभिषेक हा कंपल्सरी आपल्या घरामध्ये करायचाच आहे. तर ज्यांच्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती आहे त्यांनी कसा अभिषेक करायचा, तर बघा, स्वामींची मूर्ती असल्यानंतर आपल्या घरामध्ये आपण एक तामण असतं आपल्या घरामध्ये देवपूजेचं, त्या तामणामध्ये आपल्याला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. प्रथम आपल्याला पंचामृत घ्यायचं आहे. प्रथम आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, म्हणजे थोडंसं पाणी टाकायचं. त्यानंतर आपल्याला पंचामृतानं अभिषेक करायचा आहे पळीनं पाणी टाकून. आणि जेव्हा आपण पाण्यानं अभिषेक करतो, पंचामृतानं अभिषेक करत असतो, त्यावेळेला आपल्याला एक वेळा स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे, एक वेळा पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. आणि स्त्री सुक्त पुरुष सुक्त हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत आणि हे पठण तुम्हाला कंपल्सरी करायचंच आहे. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर स्वामींची मूर्ती पुसून घ्यायची आपल्याला. स्वामींचं आवडतं हिनात्तर, हिनात्तर थोडंसं कापसावर घ्यायचं, हिनात्तर मूर्तीला लावायचं आणि मूर्तीची प्रतिष्ठापना, प्राण प्रतिष्ठापना म्हणजे मूर्ती आपल्या देवघरात जिथे आपण ठेवलेली आधी तिथे ती ठेवून द्यायची. त्यानंतर आपले जे इतर देव आहेत बघा आपल्या घरामध्ये, त्या सर्वांना म्हणजे आपली कुलदेवी कुलदैवत हे जे देव असतात आपल्या देवघरामध्ये, त्या सर्वांना आपल्याला अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर त्यांना सुद्धा स्वच्छ वस्त्रानं पुसून घ्यायचं आणि त्यानंतर त्यांना सुद्धा म्हणजे ज्या देवीच्या मूर्ती असेल त्यांना हळदी कुंकू लावायचं, देवांना अष्टगंध लावायचं आणि त्यांना सुद्धा ठेवून द्यायचं म्हणजे देवघरामध्ये. सर्व पूजा झाल्यानंतर आता मी फोटोच सांगते, ज्यांच्या घरामध्ये स्वामींचा फोटो आहे, फोटो छोटा असू दे मोठा असू दे पण फोटो आहे स्वामींचा, तर त्यांनी काय करायचं तर स्वामींचा फोटो हा स्वच्छ पाण्यानं पुसून घ्यायचा, स्वामींना अष्टगंध लावायचा, स्वामींना हिनात्तर लावायचं आणि त्यांना सुद्धा देवघरामध्ये ठेवून द्यायचं. सर्व देवांची पूजा सोप्या पद्धतीनं करायची, पण तुम्हाला अभिषेक चुकवायचा नाही त्या दिवशी. दिवाळी दिवशी लक्ष्मीपूजन, भाऊबीज, पाडवा, वसुबारस, धनत्रयोदशी, गुरुवार हे सर्व जे दिवस आहे ना आणि सणवार इतर, ह्या दिवशी आपल्या घरामध्ये कंपल्सरी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक तुम्हाला घालायचाच आहे. अभिषेक हा झालाच पाहिजे. आपण एक स्वामी भक्त आहोत, तुम्हाला दररोज नाही शक्य, पण हे महत्त्वाचे जे दिवस आहेत त्या दिवसांमध्ये अभिषेक कंपल्सरी घालायचाच आहे आपल्याला. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये दिवा धूपारती लावायची, घंटानाद करायचा. आणि बघा आता दिवाळी, लक्ष्मीपूजन हे विशेष महत्त्वाचे सण आहेत, तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं, तर आपल्या स्वामींना आपल्याला आवडीची फुलं अर्पण करायची आहेत. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही मार्केटमधून आधीच आणून ठेवा किंवा सकाळी जाऊन तुम्ही आणा. अशा महत्त्वाच्या सणादिवशी, महत्त्वाच्या दिवसांदिवशी तरी स्वामी महाराजांची आवडत्या वस्तू आपण नक्कीच भक्तांनी अर्पण कराव्या, कारण ज्या वेळेला आपल्या आवडीच्या वस्तू आपल्याला मिळतात त्यावेळेला आपल्याला आनंद होतो आणि आपण आपलं मन प्रसन्न राहतं. तर ह्या महत्त्वाच्या सणादिवशी आपल्याला स्वामींना फुलं अर्पण करायची त्यांच्या आवडीची. तर तुम्हाला दोन मी फुलं सांगते, ही दोन फुलं तुम्हाला सहज उपलब्ध होतील आणि सहज मिळून जातील. आता पहिलं फूल कोणतं आहे तर ते आहे गुलाब. गुलाबाचं फूलसुद्धा स्वामी महाराजांना खूप प्रिय होतं आणि गुलाबाचं फूल हे तुम्हाला सहज उपलब्ध होईल मार्केटमध्ये. त्यानंतरचं एक फूल सांगते तुम्हाला, पिवळा चाफा. पिवळा चाफासुद्धा तुम्हाला मिळून जाईल आणि मोगरासुद्धा स्वामींना विश्वासा प्रिय होता. या फुलांपैकी तुम्ही एक फूल तरी स्वामींना त्या दिवशी महत्त्वाच्या सणांदिवशी नक्की अर्पण करा.
त्यानंतर तुम्हाला सांगते ह्या दिवशी स्वामींना नैवेद्य कोणता दाखवायचा आहे. तर आपण दिवाळी, लक्ष्मीपूजन ह्या सर्व दिवसांमध्ये आपण जे आपल्या घरामध्ये फराळ बनवलेला असतो, चिवडा, चकली, करंजा, लाडू या सर्व पदार्थ जे आपल्या घरामध्ये असतात, तर त्या दिवसांमध्ये आपल्याला जर स्वामींच्या आवडीचा पदार्थ जर नैवेद्यामध्ये दाखवायचा असेल तर तुम्हाला माहीत आहे की तुम्ही जर जेवण बनवला, जेवणाचा जर नैवेद्य दाखवणार असेल तर तुम्हाला चपाती, कांदा भजी किंवा शेवाळ्याची खीर हा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. किंवा तुम्ही बेसनाचे लाडू जे बनवले आहेत बघा तुमच्या घरामध्ये, त्या बेसनाच्या लाडवांचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही केळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवू शकता. तर स्वामी महाराजांना आपल्या घरामध्ये जे फराळ बनवले आहे त्या सर्वाचा नैवेद्य आपल्याला नक्कीच अर्पण करायचा आहे. पण मी ह्यामध्ये तुम्हाला काय सांगितलं तर स्वामी महाराजांना जे पदार्थ आवडतात, ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू अर्पण करा. कारण ज्यावेळेला आपल्याला आपल्या आवडीच्या वस्तू मिळतात त्यावेळेला आपण खुश होतो, प्रसन्न होतो. तसंच स्वामींचं आहे, आपण एक भक्त, स्वामी भक्त आहोत, त्यासाठी स्वामी महाराजांच्या आवडीच्या वस्तू ह्या आपण नक्कीच त्यांना अर्पण करा की आपल्याला सुद्धा ते छान वाटतं आणि स्वामींना सुद्धा त्या त्या गोष्टी खूप आवडतात. तर तुम्हाला नैवेद्याचं सांगितलं मी, तुम्हाला फुलांचं सांगितलं, तर ह्या वस्तू स्वामींना खूप खूप आवडतात. त्यासाठी तुम्ही दिवाळी सणामध्ये स्वामींसाठी हे सर्व तुम्ही नक्कीच करा. तर सर्व देवांना सुद्धा आपल्याला फुला जी आपल्याकडे अवेलेबल असतील ते अर्पण करायचे आहेत. आता हे सर्व मी तुम्हाला पूजेचं सांगितलं की पूजा कशी करायची हे सर्व सांगितलं. आणि ह्या दिवसांमध्ये आपल्याला सकाळ संध्याकाळ नैवेद्य हा भाजी चपातीचा दाखवायचा आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की सर्वात जास्त जर स्वामींच्या आवडीचं काय असेल तर ते आहे सेवा. आणि सेवा ह्या खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या आहेत. आणि आपल्याला ह्या विशेष दिवशी, ह्या सण समारंभ दिवशी सेवेसाठी आपल्याला वेळात वेळ काढून स्वामींची सेवा ही थोडी का विना नक्कीच करायची आहे. आपल्या घरामध्ये खूप घाई गडबड असते, त्यामुळे आपल्याकडून सेवा होत नाहीत. पण प्रत्येक स्वामी भक्तांना, आपण एक स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपल्या घरामध्ये स्वामी आहेत आणि त्यांची सेवा आपल्या हातून होणे खूप खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला सांगते की ह्या दिवशी आपल्याला सेवा कोणत्या करायच्या आहेत. तर तुम्ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता, तुम्ही दुपारी करू शकता, तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. आता सर्वांना माहिती आहे की लक्ष्मीपूजन तर विशेष महत्त्वाचे आहे आणि ह्या लक्ष्मीपूजन दिवशी सुद्धा आपल्या स्वामींची आपल्याला सेवा ही करायचीच आहे. तर नित्यसेवा, दररोज स्वामींची सेवा जी आहे बघा, 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय, 11 माळी जप, ही झाली आपली नित्यसेवा. तर ही नित्यसेवा तर आपल्याला दररोज करायचीच आहे, पण विशेष सेवा कोणती करायची तर ह्याच आहे. सेवा चुकवायच्या नाही या दिवसांमध्ये. 11 माळी जप करायचा, त्यानंतर आपल्याला एक माळ नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आपल्या कुलदेवीचा असतो, त्यासाठी कुलदेवीचा मंत्र सुद्धा आपल्या घरामध्ये एक माळ तरी नवार्ण मंत्राची झालीच पाहिजे. त्यानंतर आपल्याला स्वामींचा तारक मंत्र दररोज एक वेळा पठण करायचा आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला गायत्री मंत्र 24 वेळा आपल्या घरामध्ये आपल्याला पठण करायचं आहे. आता तुम्हाला सांगितलं की श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्यायन आपल्याला दररोज आपण नित्यसेवेमध्ये पठण करतो आणि या स्वामींचा 11 माळी जप करतो. तर त्या सेवा आपल्याला वेगळ्या करायच्यात आणि ह्या ज्या मी सेवा सांगितल्या त्या वेगळ्या करायच्यात. तर तुम्ही त्या सेवा ह्या दररोज करता, ती एक नित्यसेवा आहे, ज्या आपण स्वामींचा म्हणजे स्वामींचे आपण एक भक्त आहोत, यासाठी स्वामींनी आपल्याला दिलेली ती एक नित्यसेवा आहे आणि प्रत्येक स्वामी भक्तांनी ही सेवा नक्कीच केली पाहिजे. पण त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला ह्या ज्या आत्ता सेवा सांगितल्यात, मी ज्या सेवा सांगितल्या त्या सेवा अगदी कमी प्रमाणात आहे. बघा, 11 माळी स्वामींचा जप आणि 1 माळ नवार्ण मंत्र जे आपल्या कुलदेवीचे असते आणि ही प्रत्येक सुवासिनी महिला आपल्या घरामध्ये नक्कीच हा मंत्र पठण केला पाहिजे, 1 माळ तरी. आणि त्यानंतर मी तुम्हाला गायत्री मंत्र 24 वेळा सांगितला. तर आता ह्या सेवा आपल्याला दररोज दिवाळी सणामध्ये न चुकता घरामध्ये करायच्या आहेत स्वामींच्या. आता तुम्हाला सांगते की लक्ष्मीपूजन ज्या दिवशी आहे बघा, त्या दिवशी सुद्धा आपल्याला संध्याकाळी ना श्री सुक्ताचं 16 वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला फलश्रुती सुद्धा म्हणायचे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी श्री सुक्ताचं 1 वेळा पठण करायचं आणि फलश्रुती आपल्याला 1 वेळा म्हणायची आहे. ही एक सेवा तुम्हाला सांगितली, तर ह्या सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. सेवा ह्या आपल्याला कंपल्सरी घरामध्ये ह्या दिवसांमध्ये नक्कीच करायच्या. अगदी सोप्या सेवा मी तुम्हाला सांगितल्यात, कमी वेळातल्या सांगितल्यात. कारण स्वामी महाराजांची जर आवडती गोष्ट जर असेल तर त्या आहे सेवा. त्यांनी कधीसुद्धा सांगितलं नाही की मला हा नैवेद्य दाखवा, मला हे फुल अर्पण करा, मला हे द्या. त्यांनी फक्त सांगितले सेवा करा, नामस्मरणात राहा, तुम्ही कायम नामस्मरण करा. जरी तुम्हाला कोणत्या सेवा करणं शक्य झालं तर तुम्ही अखंड नामस्मरण करा. पण ह्या दिवाळीच्या सणांमध्ये आपल्याला तरी स्वामींची आपल्या विशेष सेवा ह्या नक्कीच करायला पाहिजेत असं मला वाटतं. यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. प्रत्येक स्वामी भक्तानं वेळात वेळ काढून ह्या ज्या मी सेवा सांगितल्या त्या सेवा आपल्या घरामध्ये नक्कीच करा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.